नमस्कार, मी श्रुती, टाइम महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. मंगळवारी 22 एप्रिल रोजी जम्मू काश्मीरच्या pahalgam येथे घडलेल्या दुर्दैवी घटनेमध्ये निष्पाप लोकांचा बळी गेलाय. या घटनेनंतर संपूर्ण भारतात शोककळा पसरलेली आहे, तसेच संतापाचे वातावरणही दिसत आहे. याच निषेधार्थ केंद्र सरकारने काही निर्णय घेतले आहे, जसं की सिंधू नदीचे पाणी पाकिस्तानी नागरिकांसाठी बंद करण्यात आले आहे, तर पाकिस्तानी रहिवाशांचा विजा देखील रद्द करण्यात आले आहे. तर याच निर्णयाबद्दल जनतेमध्ये काय प्रतिक्रिया, जनतेचे काय मत आहे, आपण जाणून घेऊयात.
बघा, आज 12,000 टुरिस्ट, ऐका, 12,000 टुरिस्ट म्हणजे काश्मीरला जाणारे आज निरसक्क झालेले आहेत बिचारे. आणि त्याच्यावर अवलंबित करणारे टुरिस्ट बिझनेसमॅन ज्यांच्यावर टूर कंडक्ट करतायत, हे आज किती बेकार झाले. त्याला आता 2-3 महिने त्याला बघायला नको. जोपर्यंत वातावरण शांत होत नाही तोपर्यंत तुम्ही जाणार का अशा परिस्थितीत तिकडे? त्यांना काय नाही, त्यांना धंदा घेऊन बसायचा, पण तुम्ही जाणार का अशा परिस्थितीत? मनात भीती आहे ना तुमचं, जाऊ का, अरे नाही बाबा काय झालं तर वाईट आहे का? बरोबर बोललो. त्यांना उत्तर चांगलं असं उत्तर द्यावं की पाकिस्तान ह्या पुढे आपल्यावर काश्मीरमध्ये पीओकेने आपल्यावर डोळा नाही काढला पाहिजे, आपला रक्तपात व्हायला नाही पाहिजे कोणाचाही. हिंदू मुसलमानाचा प्रश्न नाही, हा माणुसकीचा प्रश्न आहे. माणुसकी शेवटी माणूस, आपण पण माणूस आहे, ते लोक पण माणसं आहेत, कोणाचा जीव नाही गेला पाहिजे. वाद जाग्यावरचा आहे, प्रदेशावरचा आहे, नद्यावरचा वाद आहे. वाद कशावरचा आहे? जागेवरचा आहे. Pakistan occupy POK, Pakistan occupy POK, पण आपला हा वाद नाही आहे ना. हा माणुसकीवर ज्याने केलं ना त्याला खार निषेध निषेध निषेध. पंतप्रधानांनी सांगितलं, अमित शहानी सांगितलं, प्रत्यक्ष जाऊन आले, राजनाथ सिंगनी सांगितलं, सगळ्यांनी सांगितलं आणि हे घोषणावर सगळ्यांनी निषेध करणं गरजेचं आहे. लागलं तर भारत बंद ठेवला तरी चालेल.
हा तर मला वाटत नाही, अयोग्यच वाटतो ना एकदम. इकडच्या लोकांना रद्द करतात ते, त्याला त्या इकडे राहणाऱ्यांनी काय केलंय? तिकडे झालं ना ते ऍक्शन तिकडे झाले, पण इकडच्या लोकांना उगाच त्रास कशाला? जे आले ते राहू दे, त्यांचं झालं काम, मग जातील ते परत. हा अन्याय आहे.
काश्मीर टुरिस्टसाठी सेफ आहे की अनसेफ आहे?
अनसेफ आहे.
Why?
Totally unsafe. पहिली याच्या आधी पण pahalgam झालं, हे आता पण झालं, पण त्याच्यावर काय पाकिस्तानकडनं काय ऍक्शन होत नाही. इंडियाकडनं एकदा ऍक्शन झाली, पण काही त्याचा उपयोग झालेला नाही. आता काय इंडिया करते पाहायला पाहिजे आता.
तुम्ही काय म्हणाल?
असं निश्चित असं काय उत्तर देता येत नाही, पण ते <clears throat> मला तर एक बाजू योग्य वाटते, म्हणजे त्यांना काहीतरी जरा बसायला पाहिजे म्हणून कडक ॲक्शन घेणं तातडीने अत्यंत गरजेची आहे, कारण ते नेहमीच आपल्याला कमिटरेट करतात प्रत्येक ठिकाणी आणि हे होऊन घेतं.
तर आता तुम्ही बाहेरच्या म्हणजे आंतरराष्ट्रीय पद्धतीवर विचार केला तर ते चुकीचं आहे की त्याच्यावर काही विचार करायचा आणि त्याच्यानंतर मग काही सॉल्युशन तुम्ही हे करू शकता. पण झालं हे फार वाईट झालेलं आहे.
झालं ते वाईट.
ते हे नाही.
तुम्ही काय म्हणाल?
मी म्हणतो, हे अतिरेकी जे आहेत त्यांना प्रत्येकाला सगळ्यांना गोळ्या घालून ठार मारणं हे त्याच्यावर म्हणजे परफेक्ट उत्तर आहे. कारण जे अतिरेकी जे आहेत ते भारतात घुसण्याचं काम करून जे भारतीय लोकांना ठार मारतायत त्यांना माफी नाही.
तुम्ही?
आता जो निर्णय घेतलाय ना सरकारने, त्यांचं पाणी बंद करणं महत्वाचा निर्णय, ते पहिल्यांदाच करायला पाहिजे होतं. ह्यांना खूप संधी दिल्यात. हे नेहरूंनी केलेल्या चुका आहेत ते दुरुस्त केल्याच पाहिजेत, हे माझं म्हणणं आहे.
काय माहितीये काय, हे पूर्वी घडायला हवं होतं आपण.
सिंधू नदीचं.
हा, सिंधू नदीचं हे जे होतं ना, कुठल्या लोकाला कुठल्या सुविधा जास्त मिळाल्या गरजेपेक्षा तर तो मस्ती करतो. तर ती त्यांची मस्ती जास्त झालेली आहे. हे नुसते काय करतात, सांगतात एक आणि करतात दुसरं काम, असं करतात. आणि तिथे हिंदू मुस्लिमचा प्रश्नच नाही, बरोबर आहे की नाही? हे भाषा करून किंवा काय करून ते तुम्ही असं त्याला विचारून ते मजार येतं का, हे करता का, हे करून जे त्यांनी हल्ले केले आणि ते फार दुःखदायकच होते, बेकार, असं नको व्हायला होतं. ज्यांनी केलंय त्याच्यावर काहीतरी मर्यादा आल्या पाहिजेत.
काश्मीर पर्यटनासाठी योग्य आहे की अयोग्य?
योग्य आहे, योग्य आहे. मी जाऊन आलोय पहलगामला, जिथं झालं तिथं जाऊन आलोय मी, तिथे जाऊन आलोय. आणि तिथं जिथं जनजीवन आहे ना ते पर्यटकावरतीच चालतंय सगळं तिथलं. म्हणजे घोडी समजा, हॉटेल्स म्हणा, ते शिकारा, ते सगळं त्याच्यावरती चालतंय. त्यामुळं तिथं ते गरजेचंच आहे तिथल्या जगण्याचा तो मोठा हे आहे, म्हणजे ते साधनच आहे जगण्याचं पर्यटक म्हणजे. आणि ते पर्यटक गेले पाहिजेत, त्याच्यावर बंदी घालून किंवा काय करून काय उपयोग नाही. पर्यटकांनी पण गेलं पाहिजे. हा एवढ्या हा आपल्याच देशात घाबरून चालणार नाही.
करारा जबाब दिलाच पाहिजे, कारण हे नेहमी नेहमी होतंय असं, तर काहीतरी उपाय केलाच पाहिजे ना. चांगलं नाही. आता आज ही सामान्य माणसं गेली आहे ना, आपल्यासारखीच सामान्य माणसं ती, त्यामुळं वाईट वाटतं खरंच. रडले मी सकाळी, रडले मी, इतकं बेकार आहे, चांगलं नाही.
काश्मीर पर्यटनासाठी योग्य आहे की अयोग्य आहे?
आहे योग्य, पण ह्या अशा गोष्टी घडत असल्या तर अयोग्य.
अशा गोष्टी होत असेल तर कोणी जाईल का तिकडे? हा?
पण म्हणजे
या बाबतीत तरी काळजी घ्यायला पाहिजे ना.
नाही, असं नाही व्हायला पाहिजे. माणूस कशासाठी होता? त्याला जीव धोक्यातच घालवायला लागला ना विनाकारण. देशाची सुरक्षा किती व्यवस्थित आहे हे कळते नाही याच्यावरून. माणसाचा जरा जर विचार केला पाहिजे. नुसतं राजकारण करून लोक मारायची, असं झालं ना. काय ते आता बीडला काय झालं बघितलं ना, त्या माणसा त्या बाईनं काय करायचं संसाराला? आता ही इकडं फिरायला गेलेली, त्यांना वाटलं असेल का आमचं असं होईल आणि आम्ही पास माघार येणार नाही. मग त्यांना दुःख किती झालं असं घरच्या लोकांना तरी. असं नाही पाहिजे वेळाला, हे बरोबर नाही, पण ते करायला पाहिजे ना. सुरक्षाच नाही देशात तर कुठं वाटणी जायची सुद्धा सोय नाही, एवढी बेकार कंडिशन चालली देशात.
मग याच्यामध्ये कोण मरतोय? गोरगरीबच मरतोय ना. आमदार खासदार मेले का कुठं? त्यांच्यापाशी काही होत नाही. हे गोरगरिबापाशीच घडतं फक्त.
बरोबर आहे ना, दिलंच पाहिजे ना.
दिलंच पाहिजे. आपल्या देशात येऊन करायला लागले. इथे जर सोडलं ना तर मग त्यांना सोडलं की हे असं प्रॉब्लेम येतात. मग परत ते प्रत्येक वेळेला प्रत्येक हे करत बसणार.
एकदाच काय ते झालं पाहिजे ना ते. एकदाच काय ते फैसला झाला ना तर परत आपल्यावर परत डोकं वर करणार नाही ना ते.
सिंधू नदीचं पाणी देखील अडवण्यात येणार आहे असं निर्णय
नाही, केलंय, डिक्लेअर.
बरोबर केलंय, डिक्लेअर केलं त्यांनी, हे केलंय आणि बंद केलं म्हणजे आपल्याकडूनच जाते ना नदी. सिंधू, चिनाब, रावी हे जे नद्या आहेत ना ते आपल्याकडून तिकडे जातात, भारतातून पाकिस्तानकडे जातात.
That they have to take action. We always 100% support is there. Huh? That is too late now. They should have taken earlier. Why delay now? They have to go inside the and last time they terrorists they killed, and bombed. Now they have to make immediately. But this time, no. See, India got strong. All over the world is supporting India. That's why you should not back this one. Now go straight and attack them. The innocent people, they killed so many. This one. They're telling you are not killing children and ladies. Why they killing? They are supporting the gents, they are killed already. That's why they have to teach a lesson to them.
Bharat सरकार को और सख्ती से आना चाहिए लोग के लिए, क्योंकि ये लोग कुछ न कुछ हरकतें करते ही रहते हैं. सरकार अगर एक्शन नहीं लेगी तो इंडिया के लिए ये बहुत जोखिम वाला काम है. ये जो हुआ है कुछ सही नहीं हो रहा है. बहुत कड़क और भी कड़क कदम उठाने चाहिए.
बरोबर आहे.
जबाब दिलाच पाहिजे, दुसरा पर्याय नाही त्याला. आता आणखी वाट बघायची नाही, त्याला जबाब दिला पाहिजे. तो आता झालं त्याची सर्व आता मिटिंग पिठा चालूच झालं सगळं.
आताच आपण जनतेच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या आहेत. जनतेचं असं मत आहे की केंद्र सरकारने जे निर्णय घेतले आहेत ते अतिशय योग्य आणि अचूक आहेत. तर काहींचं असं म्हणणं आहे की काश्मीरच्या सुरक्षेबाबत केंद्र सरकारचं लक्ष होतं तरी कुठे? यापुढे केंद्र सरकार कोणते अजून ठोस पावले उचलणार याकडे सर्व जनतेचं लक्ष आहे.
कॅमेरामन पाचसह मी श्रुती चव्हाण, टाइम maharashtra.